कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेपन्न बंधारे पाण्याखाली, राधानगरी धरणातून तेराशे क्युसेस विसर्ग सुरू. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात तीन पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून तेरा क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. तर जिल्ह्यातील त्रेपन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत.
पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व शिरोळ, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील शिरगाव, हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे, कांटे, वालोली, बाजार भोगाव, पेंढाखळे व कंजरफेन, घटप्रभा नदीवरील पेळणी, बिजूर, भोगोली, हिंडगाव, कानडे, सावर्डे, अडकूर, कानडेवाडी व तारेवाडी, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर, निलजी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, काकर, न्हावेली व कोवाड, दूधगंगा नदीवरील दत्तवाड, तुळशी नदीवरील बीड, धामणी नदीवरील सुळे, पानोरे, आंबर्डे व गौशी, कुंभी नदीवरील कळे, शेनवडे, मांडुकली व सांगशी, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, कुर्णी, बस्तवडे, चिखली, गारगोटी व म्हसवे असे त्रेपन्न बंधारे पाण्याखाली आहेत. धरणातील पाणीसाठा असा: राधानगरी तीन पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी, तुळशी एक पूर्णांक एकाहत्तर टी एम सी, वारणा सोळा पूर्णांक सहासष्ट टी एम सी, दूधगंगा आठ पूर्णांक तेहतीस टी एम सी, कासारी एक पूर्णांक पंचवीस टी एम सी, कडवी एक पूर्णांक सदुसष्ट टी एम सी, कुंभी एक पूर्णांक चौदा टी एम सी, पाटगाव दोन पूर्णांक बत्तीस टी एम सी, चिकोत्रा शून्य पूर्णांक बावन्न टी एम सी, चित्री एक पूर्णांक एक टी एम सी, जंगमहट्टी शून्य पूर्णांक त्र्याण्णव टी एम सी, घटप्रभा एक पूर्णांक छप्पन टी एम सी, जांभरे शून्य पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी, आंबे ओहोळ एक पूर्णांक टी एम सी, सर्पनाला शून्य पूर्णांक पंचवीस टी एम सी व कोधी लघु प्रकल्प शून्य पूर्णांक एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. बंधाऱ्याची पाणी पातळी राजाराम बत्तीस पूर्णांक दोन फूट, सुर्वे तीस पूर्णांक सहा फूट, रुई साठ फूट, इचलकरंजी छप्पन्न फूट, तेरवाड अठ्ठेचाळीस फूट, शिरोळ एकोणचाळीस फूट, नृसिंहवाडी सदतीस फूट, राजापूर सव्वीस पूर्णांक सहा फूट तर नजीकच्या सांगली अकरा पूर्णांक सहा फूट व अंकली पंधरा पूर्णांक चार फूट अशी आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.